या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
नेताजी सुभाषचंद्र बोस तसंच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त शहीद अशोक कामटे विचार मंचच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. शहीद अशोक कामटे विचार मंचतर्फे नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती आणि बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त अभिवादन बलिदान चौक इथं करण्यात आलं. या ठिकाणी आस्था सामाजिक संस्थेचे आनंद तालिकोटी यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तसंच पुष्प वाहून अभिवादन करण्यात आलं.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! गेल्या 17 ते 18 वर्षापासून महापालिकेला जाग यावं, नेताजींचा पुतळा सोलापुरात आहे, त्याची देखभाल व्हावी या संदर्भात पाठपुरावा केला असता महापालिकेला उशिरा का होईना जाग आलाय, पुन्हा तिथे पुतळा बसवला गेला, त्याची पाहणी महापालिका करत आहे. परंतु नेताजी सुभाषचंद्र बोस ज्या माणसामुळे देशाला स्वातंत्र्य मिळालंय याचा इतिहास सोलापूरकरांना असावा व त्यासोबत हिंदू हृदय सम्राट डॉक्टर बाळासाहेब ठाकरे यांच्याही जयंतीचा औचित्य साधून शहीद अशोक कामटे विचारमंचच्या वतीने आज त्यांची जयंती साजरी करण्यासाठी
आझादी दूंगा असं एक ब्रीद घेऊन देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अग्रेसिव्ह राहिलेले, नागरी सेवेमध्ये म्हणजे ICS मध्ये निवडून जाऊन सुद्धा देशाच्या स्वातंत्र्याचा लढा ज्यांनी प्रबळ केला, ज्यांनी तरुणांच्या रक्तामध्ये स्फुल्लिंग पेटवलं, असे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची 125वी जयंती आहे, त्याबद्दल विनम्र अभिवादन. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचीही आज जयंती आहे. खरं तर एक हात वर केल्यानंतर अख्खा महाराष्ट्र जिथे स्तब्ध व्हायचा, त्यांचा दरारा, त्यांचा धाक याच्यामुळे आजही महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तितकंच एक संवेदनशील आणि तितकंच करारी बाणा असलेलं नेतृत्व म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो, हे दोन्ही व्यक्तिमत्व सोलापूर शहरात येऊन गेलेले आहेत. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की माझ्या बहिणीने त्यांना ओवाळलेलं आहे, हिंदू हृदय सम्राटांना. आम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळालेले आहेत. नेताजी सुभाषचंद्र बोस सुद्धा पुण्याला जात असताना सोलापूरमध्ये काही काळ ते थांबले होते. पायघड्या घालून फुलांचा वर्षाव करून त्यांचं सोलापूर शहरामध्ये स्वागतही झालं होतं. आणि सोलापूर शहराच्या त्या स्वागतामध्ये चार हुतात्म्यांच्या, म्हणजे मागे आपण पोस्टर्स बघतोय, त्या चार हुतात्म्यांच्या प्रतिकात्मक रांगोळ्या काढल्या गेल्या होत्या. म्हणजे आपण खरं तर सोलापूर शहर हे शूरांचं आहे, खरं तर वारकऱ्यांचं आहे, वेगवेगळ्या गोष्टीचा वारसा लाभलेला आहे. इकडे पंढरपूर आहे, अक्कलकोट आहे, तुळजापूर आहे, तर सोलापूर शहराचा उल्लेख त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये केला होता. खरं तर हे दोन्ही व्यक्तिमत्व आजही आमच्या या चांगल्या कामासाठी आमच्या सगळ्यांनाच प्रेरणादायी आहेत. इथं आलेली जी सगळी मंडळी आहेत ती वेगवेगळ्या क्षेत्रातली मातब्बर मंडळी आहेत.
खरं तर नेताजींचा पुतळा सोलापूरमध्ये असावा, तो धुळकात पडलाय, त्याची मोडतोड झाली आहे, त्याची व्यवस्था नाही, यासाठी योगेश कुंदूर यांनी कामटे विचार मंचाच्या माध्यमातून आजही लढा देतात. आज खरं तर दुर्दैव आहे की आम्हाला जयंती साजरी करत असताना त्यांचा फोटो ठेवून ती जयंती साजरी करावी वाटते. खरं तर अपेक्षा आहे, आता महापालिकेची निवडणूक झाली आहे, नवीन सगळे नगरसेवक तरुण तडफदार आहेत, त्यांना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही एक विनंती करतो की नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा जो आहे त्याची दुर्व्यवस्था जी आहे ती दूर करून व्यवस्थित त्याचा तो ठेवला जावा की जेणेकरून आम्हाला जयंती पुण्यतिथी साजरी करताना त्यांचे विचार पोहोचवण्याचं काम होईल.
परमश्रद्धेय सुभाषचंद्र बोस जयंती व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांची जयंती हा दुहेरी संगम या ठिकाणी आहे. स्वर्गीय राष्ट्रपरम वैभवी असे सुभाषचंद्रजी बोस यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये दिलेल्या अतुलनीय योगदानाचा विसर आम्हाला व आमच्या पिढ्यांना कधीही पडता कामा नये. प्रखर ब्रिटिश सत्तेविरोधामध्ये त्यांनी संपूर्ण देशभर बलदंड अशा स्वरूपात भारतीयांचा आवाज उठवला आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या उच्च विद्याविभूषित भारतीय अशा युवकानं तेव्हा संपूर्ण देशाला स्वातंत्र्य लढ्याला एक नवी दिशा दाखवून दिली. तसंच महाराष्ट्र धर्म आणि इथल्या मातीच्या भूमिपुत्रांच्या रक्षणासाठी संपूर्ण मुंबई नव्हे तर महाराष्ट्रभर आणि राष्ट्रभर ज्यांनी सत्याचा आवाज उठवला ते हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरेजी यांची या जयंती आहे. आज या जयंती दिनाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आभार.
या प्रसंगी शहीद अशोक कामटे विचारमंच अध्यक्ष योगेश कुंदूर, सुरेश शहापूरकर, वैशाली गुंड, सुरेश जगताप, सुशील कुमार व्यास, शिवकुमार कटके, मयूर गवते, धर्मेंद्र करपेकर, गिरीश विजापुरे, सावळगी सर, विकास कुंदूर, जगदीश कोरे, राजू पालकर, मुदतसर तांबोळी, दीपक उपळकर, संतोष विजापुरे, अमर स्वन्ने मोटे आदींची उपस्थिती होती.